आम्ही चाललो होतो पुण्याला, पण नेमकी आमची गाडी बंद पडली. एक तास आम्ही इथे उभा आहे, आम्हाला गाडी अजून भेटत नाही. बघा, इथे गाड्या लागल्या, लोकांचा फायदा होत नाही त्या गाड्या जशा मुंबईच्या किंवा इचलकरंजीच्या आहेत. ते बघा, आम्ही इथे हायवेला उभा आहे, एक तास झाला, आम्हाला दुसरी गाडी भेटत नाही. बघा कशी अवस्था आहे आपल्याकडे, गाड्यासुद्धा भेटत नाही आहेत, अशी अवस्था आहे आपल्याकडे. उद्या वीस मिनटं होऊन गेले, वीस ते एक तास वीस मिनटं आले, म्हणून आपण इथेच थांबलो आहे गाडीची वाट बघत. बघूया किती वाजता गाडी भेटते ती. काय काय लोकं गेली पुढे, ते अजून दोन तीन लोकांना घेतात. आज आम्ही चौदा लोक तिथे. बघूया कधी बा गाडी गाडी भेटते ती. बघा आपल्या एस टी महामंडळाची अवस्था आहे, गाड्या मध्ये मध्ये पडत आहेत. चांगल्या गाड्या पाठवा मोठ्या मार्गासाठी, म्हणजे लोकांची हाल होणार नाही आहे. बघूया.